हो, मोबाईल आम्हाला सापडले, कोणाचा घेऊन जा मोबाईल. हा काय आणि सीताराम अक्षर संघ
नमस्कार मित्रांनो, The Bullock Cart Race आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी रवी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, उसाटण्याची फाटी आहेत आज आणि लाईव्ह नाही आहे.
आणि तिकडे देखील डावीला सुंदर अशी गाडी पडणार आहे.
एक नंबर असा अड्डा भरलेला आणि टोल पण ठेवलेला आहे समोर, त्यामुळे थोड्या थोड्या करून गाड्या सुटत आहेत.
शॉटगन मेहरबान आणि त्याच्यासोबत फडके पनवेलकरांची रायफल. गाड्या सुटल्या.
ही गाडी कशी गवलते बाबा.
महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. माहिती सुंदर अशी गाडी सुरू झाली. उजवीला सोना आहे, त्यासोबत भट्ट्या पडतोय. तिथे देखील डावीला सुंदर अशी गाडी पडते. शॉटगन मेहरबान आणि त्याच्यासोबत रायफल आहे. सुंदर तर मागून गाड्या सुटल्या, लक्ष द्यावं. सुंदर अशा गाड्या पडतात. बाया, ए बाया, नाव काय सांगला? बाया, बाया नाव काय सांगलाय?
बसलेला आहे नाही सर्व शांती नावाचं.
अनिकेत भाऊ, हो अनिकेत भाऊ. बालू मामा तुला असलं
उचलून जा आता, उचलून जा, मागू नको आणू गाड्या.
याला सुंदर कोणी घेतलं?
नाही.
मित्रांनो बघा, उसाटण्या पाठीमध्ये आपण सुंदर असा गुलाल मिळवलेला आहे. भाऊ, तुझं नाव काय? बघा मित्र, बाजीचे समर्थक आहेत आणि नियोजन यांची पोरं रंगवतात बैलांना.
मित्रांनो, आपल्या मॅगी शेटला गुलाल मिळाल्यानंतर आपण घरी जायला निघालो, कारण उशीर खूप होणार होता आणि ट्रॅफिकसुद्धा झाली होती. त्याच्यामुळे आपण जास्त काही शूट करत बसलो नाही. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या मैदानामध्ये मित्रांनो. Bye bye.